कल्पना करा, दोन देश एकाच दिवशी जन्मलेले, एकाच इतिहासातून बाहेर पडलेले, पण आज एकीकडे भारत आत्मनिर्भर, आत्मविश्वासू आणि जागतिक नेतृत्वाकडे वाटचाल करणारा, जगाशी करार करतो आणि दुसरीकडे पाकिस्तान कर्ज, भीक आणि आर्थिक लाचारीत अडकलेला देश. हा फरक कसा निर्माण झाला, आज आपण ते समजून घेणार आहोत. नमस्कार, मी बालाजी, तुम्ही पाहताय विचार वर्तुळ. नुकतंच पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी कबुली दिली, मी आणि आमचे लष्कर प्रमुख जगभर फिरून पैसे मागतो तेव्हा आम्हाला लाज वाटते. ही केवळ भावना नाहीये, ही एका अपयशी अर्थव्यवस्थेची कबुली आहे. आज पाकिस्तान IMFच्या कर्जावर चालतो, स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकत नाही, दर काही वर्षांनी आर्थिक संकटात सापडतो, कारण अर्थव्यवस्थेपेक्षा सत्तेला आणि लष्कराला जास्त महत्त्व, उद्योग, शिक्षण आणि उत्पादनाकडे दुर्लक्ष. याच काळात भारत काय करतोय? भारत युरोपियन युनियनसोबत इतिहासातला सर्वात मोठा व्यापार करार करतोय. हा करार म्हणजे मदर ऑफ ऑल डील्स. 27 देश, 2 अब्ज लोक आणि 27 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्थेचा हा करार होय. मित्रांनो, हे फक्त आकडे नाहीत. हा करार 20 वर्षाच्या वाटाघाटीनंतर झाला आणि तोही तेव्हा जेव्हा अमेरिका व्यापार युद्ध करतोय, टॅरिफवर टॅरिफ लादतोय. ही भारतावर ठेवलेली जागतिक विश्वासाची मोहर आहे. पाकिस्तान बाहेरून कर्ज घेतो, भारत बाहेरून गुंतवणूक आणतो. पाकिस्तान अटी स्वीकारतो, भारत अटी ठरवतो. पाकिस्तान आजही मूलभूत गरजांसाठी झगडतो, भारत भविष्यातल्या तंत्रज्ञानावर काम करतो. कारण भारत स्थिर लोकशाही आहे, दीर्घकालीन विचार करणारा देश आहे, युद्ध नाही, व्यापारावर भर देतो. अमेरिकेने जेव्हा टॅरिफ युद्ध सुरू केलं तेव्हा अनेक देश अडचणीत सापडले, पण भारताने नवे भागीदार शोधले, नवे करार केले आणि स्वतःची जागा आणखी मजबूत केली. पाकिस्तान मागे का राहिला? कारण लष्कराच्या राजकारणावर प्रभाव, शिक्षण आणि उद्योगात कमी गुंतवणूक. अल्पकालीन निर्णयाचा काय परिणाम? तर बेरोजगारी, महागाई, अस्थिरता. आज एक पाकिस्तान म्हणतो आम्हाला मदत द्या, तर भारत म्हणतो चला एकत्र भविष्य घडवूया. हा फरक केवळ पैशांचा नाही, हा फरक आहे दृष्टिकोनाचा, नेतृत्वाचा आणि आत्मविश्वासाचा. भारत परिपूर्ण नाहीये, पण भारत सतत पुढे जाणारा देश आहे आणि म्हणूनच भारत आज मागणारा नाही, भारत आज निर्णय घेणारा देश आहे. भारत झुकत नाही, भारत उभा राहतो. जय हिंद मित्रांनो. या व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि विचार वर्तुळ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.